मी गणेश अंकुशराव संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ मी सामाजिक कार्यकर्ता आहे गेल्या अनेक दिवसापासून पंढरपूर शहरातील अनेक विषयावर आम्ही सातत्यानं आवाज उठवतोय चंद्रबागा असेल विठ्ठल असेल असतील आद्यक्रांतिकारक उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा पंढरपूर शहरातील नगरपालिकेचे अनेक प्रश्न असतील यासाठी आम्ही सातत्यानं आंदोलन पाठपुरावा निवेदनं ही देण्याचा प्रयत्न करतोय आज पंढरपूरच्या दौऱ्यावर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूर दौऱ्यावर आले होते आणि आम्ही सातत्यानं जे आंदोलन करतोय त्याची दखल इथं घेतली जात नव्हती त्यासाठी म्हणलं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना भेटून निवेदन द्यावं तसंच आमचे आद्य क्रांतिकारक राघोजी बांबरे यांचं राष्ट्रीय स्मारक चंद्रभागेत मंजूर होऊनही त्या कामाला गती येत नाही तसंच आमच्या आदिवासी महादेव कोळी जमातीच्या न्याय हक्कासाठी गेल्या अनेक दिवसापासून हा महादेव कोळी समाज रस्त्यावर येतोय आंबरून करतोय पण झोपलेलं प्रशासन जागवत नाही या राज्यामध्ये जात बघून कामं केली जातात का असा प्रश्न आम्हाला पडतोय आणि पंढरपूर शहरामध्ये येणारा अनेक भाविक भक्त चंद्रबागेचं घाण पाणी असेल पंढरपूर शहरातील खड्डे असल ह्याच्या आत्मस्थान करतोय हे ही विषय मांडण्यासाठी आम्ही पंढरपूरमध्ये रेस्ट हाऊसला गेलो हॉटेल मंदिरामध्ये गेलो पण आम्हाला कुठेही उपमुख्य देवेंद्र प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटता आलं नाही त्यामुळं आम्ही त्यांचा जे लावलेला कटआउट आहे त्या कटआउटला आम्ही निवेदन देऊन आम्ही निषेध केला कारण आदिवासी असल्यामुळं शहरातील प्रश्न असतील किंवा आदिवासी महादेव कोळी समाजाचा विषय असेल क्रांतिकारक राघोजी भांगरे याचा विषय असेल त्यासाठी आम्ही राज्यभर आम्ही आंदोलन करू येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाचं स्वरूप सरकारनं आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावे अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गानं तीव्र आंदोलन करावं लागेल जय हिंद जय वाल्मिकी जय राघजी जय अगज